कारदगा येथे दुधगंगा नदीत भोजचा युवक बुडाला. सार्वजनिक गणेश विसर्जन वेळेची दुर्दैवी घटना. भोज तालुका निपाणी येथील सार्वजनिक गणेश मंडळाचे गणेश विसर्जन करण्यासाठी कारदगा येथील दुधगंगा नदीवर आलेला उदय बापू मोहिते, वय वर्ष 32, राहणार कमते गल्ली भोज हा युवक नदीत पडून बुडाला आहे. NDRF व अग्निशामक दलाच्या जवानांनी शोधकार्य शनिवारी दिवसभर चालवले, पण मृतदेह हाती लागला नाही. या घटनेची नोंद सदलगा पोलीस ठाण्यात झाली असून याबाबत घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी की भोज येथे सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेशाचे विसर्जन शुक्रवार दिनांक 20 रोजी ठेवण्यात आले होते. यावेळी दिवसभर गावातून मिरवणूक काढून झाल्यानंतर रात्री युवकरत्न गणेश मंडळाच्या गणपतीचेही दुधगंगा नदीवर विसर्जन करण्यासाठी आणले होते. या मंडळाच्या युवकांसमवेत उदय मोहिते हा देखील नदीवर आला होता. गणेशाचे विसर्जन सुखरूप झाले असतानाच उदय याचा तोल गेल्याने तो सरळ धरणावरून पूर्व बाजूने नदीत पडला. उदय पडल्याचे युवकांनी पाहून आरडाओरडा केला. तोपर्यंत उदय धरणातील दरवाजातून उत्तर बाजूस वाहत जाऊन बुडाला. रात्री शोध घेतला पण तो सापडला नाही. शनिवार दिनांक 21 रोजी सकाळी सदलगा अग्निशमन दलाचे जवान दुधगंगा नदीत उतरून मृतदेहाचा शोध घेतला, पण हाती लागला नाही. त्यानंतर NDRFच्या जवानांना पाचारण करण्यात आले. त्यांनीही दिवसभर मृतदेह शोधला, पण मृतदेह हाती लागला नाही. त्यामुळे बेपत्ता उदयचे शव शोधण्यासाठी मोठी समस्या निर्माण झाली आहे. घटनास्थळी सदलगा पोलीस, अग्निशमन दल, NDRF जवान, मंडळाचे सदस्य, मयताचे नातेवाईक ठाण मांडून बसले होते. या घटनेची माहिती समजताच निपाणीचे तहसीलदार प्रवीण कारंडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून सविस्तर माहिती घेतली. कारदगाहून आमचे प्रतिनिधी प्रशांत कांबळे.